नमस्कार, माझे नाव शिवकन्या जगन्नाथ कटारे.
नमस्कार, माझे नाव जना तुळशीराम गोरे. मी राहते धामणगाव या गावात राहते. आमच्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय सेलू.
मी गुळखंड या गावात राहते. माझे वडीलसुद्धा शेती हा व्यवसाय करतात. आपल्या भारतात सत्तर टक्के लोक हा हे शेती व्यवसाय करतात. आपला भारत कृषीप्रधान देश आहे.
आप भारतीय शेतकऱ्यांची शेती ही पावसाच्या पाण्यावर आधारित असते. जर पाऊस जास्त आला तर जास्त पाण्यामुळे पिकांचे नुकसान होते, तर पाऊस कमी पडला तर पाणी न मिळाल्यामुळे आपल्या धान्यांचे नुकसान होते. धान्य धान्यांना पाणी कमी पडल्यामुळे धान्यांचेही नुकसान होते. अशा कारणामुळे शेतकऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक व आर्थिक आर्थिक समस्या येते.
माझे वडीलही शेती हा व्यवसाय करतात का आणि त्यामुळे मी ही समस्या ज खूप जवळून पाहिलेली आहे. ही हे नुकसान होऊ नये म्हणून मी प्रोजेक्ट तयार केलेला आहे.
या प्रोजेक्टमध्ये आपण करू शकतो व आपण म्हणजे बैलांच्या बैलांच्या शेणाचा वापर शेतीमध्ये खत म्हणून किंवा सेंद्रिय खते म्हणून वापर करू शकतो. तसेच मत्स्य हे कुक्कुटपालनामध्ये आपण कोंबड्यां कोंबड्यांपासून अंडे व मांस तयार करू शकतो व त्यांची विष्ठा माश्यांना खाद्य म्हणून वापरता येते. जर पाणी जर पाऊस जास्त पडला तर त्या पाण्याचा उपयोग आपण मा मत्स्यपालनासाठी करू शकतो व तसेच पाणी कमी ज पाऊस कमी पडला तर त्याच त्यापासून आपण फळभाजे फळभाज्या लावू शकतो व फळभाज्या विकून आपल्याला आर्थिक आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल किंवा थोडेसे पैसे आपल्या घरासाठी येतील.
आपल्याला फळभाज्यांचीही शेती करायला हवी. आपल्याला गोबी, वांगे, बटाटे, टोमॅटो असली शेती करायला हवी, कारण कमी जर पाऊस पडला तर आपण या फळभाज्या विकून शेती करू शकतो. तसेच आपल्याला फुलांचाही व्यवसाय करायला पाहिजे, कारण फुले फुले बाजारात विकून आपल्याला काही पैसे मिळू शकतात. तसेच कुक्कुटपालन कुक्कुटपालनामध्ये मा कुक्कुटपालनामध्ये कोंबडीचे मांस विकून आपल्याला कोंबडीचे मांस विकून आपल्याला काही पैसे मिळू शकतात. तसेच जनावरांचे जनावरांच्या शेणापासून आपल्याला श आपल्या शेतात खतही खतही निर्माण होऊ शकतो. तसेच आपल्याला बायोगॅसही मिळू शकतो. तर आपल्या आपल्या शेतात जर पाऊस जास्त झाला तर आपण मत्स्यपालनसुद्धा करू शकतो. मत्स्यपालनामुळे आपल्याला माशांचे मासे बाजारात विकून आपल्याला काही पैसे मिळू शकतात.
व आप
वर धर, वर धर, वर धर.
झूम कर ना त्याला. तर अशा एकात्मिक शेतीमुळे आपण आपला आर्थिक नुकसान होणार नाही. ही शेती एकमेकांवर अवलंबून आहे, म्हणजेच ही एकात्मिक शेती आहे. तर मला असे वाटते की आपल्या भारतातील शेतकऱ्यांना या शेतीची गरज आहे गरज आहे कारण की जर पाऊस कमी झाला तर आपण फळभाज्या विकून आपल्याला पैसे मिळू शकतात व पाऊस जास्त झाला तर मत्स्यपा कुक्कुटपालन व मत्स्यपालन यांपासून आपल्याला पैसे मिळू शकतात व माशांचे मांस वि मांस बाजारात विकले विकले जाते. या याच्यामधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. तर अशी एकात्मिक शेती जर शेतकऱ्यांनी केली तर त्यावर त्या शेतकऱ्यावर आर्थिक परि आर्थिक समस्या निर्माण होणार नाही असे मला वाटते. धन्यवाद.